नमस्कार आज या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून एक महत्वाचा विषय आपल्यापर्यंत पोचवायचा आहे आणि आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोचवायचं आहे आपल्या सर्वांना कल्पना आहे की आई तुळसा मंदिर आणि परिसराच्या विकासाच्या बाबतीमध्ये आपण महायुतीचं सरकार आल्यानंतर सुरुवात केली होती ती कामाला आणि त्या अनुषंगाने आता अंदाजे साठ कोटीची कामाचं सा निविदा जी आहे काही प्रसिद्ध झाली काही प्रसिद्ध होतीये याच्यामध्ये प्रामुख्याने आपण मंदिराचा भाग घेतलेला आहे समोरचं जे मंडप आहे तो भाग घेतलेला आहे आणि इतर मी तपशील जे आहे ते आपल्याला सांगेन त्याचबरोबर आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एक मोठी कमान घेतोय आपल्याला कल्पना आहे की साधारण आठ कमानी आपण घेणार आहोत शहरामध्ये अंदाजे चार आणि हायवेवरती नॅशनल हायवेवरती अंदाजे चार अशा आठ कमानी होणार आहेत आणि बाकी आराखड्याची जी प्रक्रिया आहे ती शासन स्तरावरती आता साधारण अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे ज्या निविदा आता पब्लिश होणार आहेत किंवा झालेल्या आहेत त्याची पूर्ण माहिती मी आपल्याला उपलब्ध करून देईन ते कागदच आपल्याला उपलब्ध करून देतो मी म्हणजे पूर्ण माहिती आपल्याला राहील तरी आपल्याला काही गोष्टी मी वाचून दाखवतो परिसरातील नव्याने केलेले बांधकाम काढणे भुयारी मार्ग यज्ञ मंडप सभा मंडप व भवानी शंकर मंदर मंदिर जतन दुरुस्ती हे साधारण अकरा कोटी छत्तीस लाखाचं काम आहे स्मारक परिसरातील कार्यालयीन इमारत प्रशासकीय इमारत पोलीस चौकी खुला प्रेक्षा मंच इत्यादी नव्याने केलेले बांधकाम काढणे हे मंदिराच्या आतले आहेत सगळे कोमुख तीर्थ दत्त मंदिर मातंगी मंदिर कल्लोर तीर्थ हे एक पण देतो मी याची गरज नाही त्याचं सुद्धा जतन आणि दुरुस्ती ते साधारण साडे दहा सा कोटीचं टेंडर आहे त्यानंतर स्मारकाचं स्मारक म्हणजे ते पुरातत्व विभाग असल्यामुळे स्मारक शब्द ते वापरतात मंदिर व मंदिर परिसर विकासाच्या आराखड्याअंतर्गत स्मारक परिसरातील तुकोजी गुवा मठाकडील दगडी संरक्षण भिंत दगडी फरशी आवश्यकतेनुसार दगडी पायऱ्या महावस्त्र अर्पण केंद्र त्याचं पण जतन आणि दुरुस्ती हे साधारण हो साडेनऊ कोटीचं आहे आणि मंदिर आणि परिसराच्या विकास आराखड्याअंतर्गत स्मारक परिसरातील मुख्य प्रवेशद्वार त्याचं जतन दुरुस्ती हे साधारण एक साडेसात कोटीचं आहे आणि जे आपण कमान करतोय ती साधारण एक तीन साडेतीन कोटीची आहे एक दोन विषयाच्या बाबतीत काही तांत्रिक अडचणी होत्या त्या दूर होऊन थोड्या दिवसामध्ये ती देखील निविदा पब्लिश होऊन जाईल या सर्व निविदा ज्या आहेत त्यांना साधारण आठ दिवसाची मुदत दिलेली आहे निविदा भरण्यासाठी त्यामुळे आपली अपेक्षा अशी आहे की साधारण पंधरा सप्टेंबर पर्यंत बऱ्यापैकी कामाच्या निविदा ज्या आहेत त्या अंतिम होतील आणि वर्क ऑर्डर देण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत साधारण पंधरा सप्टेंबर पर्यंत हे बॅकग्राऊंड होतं आपल्याला काही ठराविक प्रश्न विचारायचे असतील तर कृपया आपण विचारावे जी आहे ती आपण पुरातत्व विभागाच्या माध्यमातून करतोय मंदिराशी संबंधित जी आहे महाराष्ट्र शासनाचं पुरातत्व विभाग ही पूर्ण प्रक्रिया अशा पद्धतीने करतोय की जुनं जे बांधकाम पद्धती होती त्याचाच अवलंब केला जाईल नवीन जे बांधकाम करायचं आहे ते सुद्धा त्या जुन्या स्टाईलमध्ये करायचं ठरत आहे म्हणजे ही छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ही जी कमान आपण साधारण प्लॅन करतोय ती बेसिकली आरसीसी स्ट्रक्चर असणार आणि त्याला पूर्ण दगडी आणि लाईनचं म्हणजे चुन्याचं बांधकाम जे, जे, के जे ते केलं जाईल म्हणजे सांगाडा जो आहे तो आरसीसीचा आहे आणि मग त्याला बाकी जे आहे ते प्रॉपर दगड म्हणजे जाड दगड जो आधी वापरला जात होता तशा पद्धतीचा करण्याचं साधन ठरलं नियोजन करणारच ना ऑफकोर्स स्वाभाविकच आहे त्या कालावधीत मंदिर त्या कालावधीमध्ये मंदिर असं बंद करण्याची गरज पडेल असं वाटत नाही पण कामाच्या अनुषंगाने आवश्यकता जर भासली तर जसं पंढरपूरला आपल्याला काही दिवस तिथलं मंदिर बंद करावं लागलं त्या पद्धतीने काहीतरी करावं लागेल पण अतिशय नियोजनबद्ध सगळ्यांना नीट कल्पना घेऊन करून सुरुवातीला काही आवश्यकता लागणार नाही सुरुवातीचं बरंचस काम आहे ते समोरच्या मंडपाचं आणि साईडच्या ओवऱ्यांचं वगैरे काम आहे दोन्ही मंदिराच्या मधला जो मंडप आहे जिथे आपल्याला दिसते सरळ सरळ की दगड हल्ली शिफ्ट झाला ते जरा धोकादायक झालेला त्यामुळे तो भाग जो आहे तो आपल्यासाठी महत्वाचा आहे तो लवकरात लवकर व्यवस्थित करून घेणार म्हणजे तो मंडप पूर्ण काढला जाईल आणि परत व्यवस्थित लावला जाईल आता लगेच आपण डिस्टर्ब करणार नाही निविदा वगैरे प्रक्रिया जी आहे काम सुरू करण्याची देखील स्टेप्स ठरवणार आपण तसं ना प्रत्यक्षात काम जे लगेच सुरू करणं शक्य आहे ते लगेच सुरू करणार तेच सांगतोय मी आपल्याला जे काम आता सुरू करणं संयुक्तिक वाटतंय ती काम आपण लगेच करून सुरू म्हणून मंदिरामध्ये काही भाग असा आहे जो डिरेक्टली लोकांच्या अॅक्सेसला अफेक्ट करत नाही बरोबर आहे म्हणजे आता गणेश मंदिर जे आहे गणेश मंदिराच्या उजवीगडची जी बाजू आहे त्या गोष्टी कदाचित आपण आता करता येऊ शकतील त्यामुळे हे जे आहे ते अतिशय नियोजनबद्ध ठरेल की कुठली गोष्ट कधी करायची मी काय सांगतोय पंधरा तारखेपर्यंत निविदा अंतिम करून काम सुरू करण्याचा आपला प्रयत्न राहील आपला आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे तुळजापूरला काम लवकर आपल्या मंदिराचं काम लवकर सुरू व्हावं ही आपल्या दृष्टीने महत्वाची बातमी आहे मंदिरात काम आहे चोपरपुटे चोपरपुटेच त्या मंदिरात पाच टप्प्याने काम पाच टप्प्याने पाच वेगवेगळी निविदा आहे सहा निविदे आहेत खरं तर चार हप्ता जे आहेत पब्लिश झालेले आहेत दोन निविदांचं आज मी बोलले संचालकांना आज उद्या त्यांच्याकडनं क्लिअर होईल म्हणजे पुढच्या दोन चार दिवसात ती निविदा त्या सुद्धा प्रसिद्ध होती आणि त्या एकदा प्रसिद्ध झाल्या की मग स्वाभाविकच आहे की ते कामं सुद्धा आपण लवकर सुरू करायचा प्रयत्न करू आता आठ दिवसाची लिमिट असल्यामुळे आपल्याला थोडं लवकर हे सगळं करता येऊ शकेल आणि आज, आज मी सांगण्याचं सा खरं कारण काय की म्हणजे व्यापक प्रसिद्धी मिळावी आणि जास्तीत जास्त लोकांनी टेंडर भरावं जेणे अशा प्रकारचं काम केलं कारण त्याच्यामध्ये क्वालिफाईंग क्रायटेरिया जो आहे तो तो खूप महत्वाचा आहे उगं कोणी रेग्युलर कॉन्ट्रॅक्टरने भरलं असं नाही चालणार आहे ज्यांनी दगडी काम केले ज्यांनी पुरातत्व विभागामध्ये काम केलंय अशा लोकांवर